फुल कॉन्फिडन्स बोलायचं, दिल में जिगरा होना चाहिए, दिल में जिगरा होना चाहिए.
रेडी सर, सर मत जाओ.
तर मी विजय आणि कॉलेजने सगळ्यात मोठी ऑपॉर्च्युनिटी दिली. तर हे मित्रांनो, सुप्रभात, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आज केलेली आहे इन, कारण की सरचा आज लास्ट डे आणि आज लय मजा येणार आहे. सगळ्यांनी इन करून येणार आहे, इन करायला सांगितलं. मला सध्या आता अजीब गरीब आले, म्हणजे फिलिंगच आलं की की मी महेश कपडे घातलेत की नाही असं वाटतंय. मी इन नाही आयुष्यात पहिली बार केली असं तुम्हाला खरं सांगतो. इन मी कधीच नाही केली, कुणाच्याच म्हणण्यावर नाही केली. पण आता सर मला तेवढं प्रोफेशनल टाईप आहे, सगळे येणार आहे, सगळे येणार असल्यास काही वाटत नाही. तर तेच आहे विषय. तर आता मस्तपैकी आता निघूया, मग आज बघू काय होते, भरपूर मजा येणार आहे. तर सध्या आम्ही आता हा कॉलेजला आलेले आहोत आणि अजून आमचे पोरे तर नाही आले, सर पण नाही आले वाटतं मला. आमची गाडी दिसत नाही झाली सध्या तर कोणाचेच. पण आता एक्साइटमेंट जास्तीच आहे, उत्सुकता सांगते येणार नाही काय काय होईना आज. मुकेश बी थांबला बाजूलाच, तर बघू आता पुढे काय होते. तर आलेले आहेत, आले आले. तर बघता बघता सर आलेले आहेत. सर बी आज इन करून आलेले आहेत सूट पॅन्ट घेऊन, पहिल्या दिवशी आल्याच्या नंतर आज डायरेक्ट बिरीच काय राहते, सरचंच पहिलं लेक्चर राहते इथं.
फॉर एग्जाम्पल मेरा इंटरव्यू के लिए आया, मैं फिक्स हूँ ना, स्टैम्प लगा हुआ है, ठप्पा लगा हुआ है, आपका लगा हुआ है नहीं, जस्ट लगना बाकी है.
तर लेक्चर चालू झालेलं आहे अशाच प्रकारे.
वो उतना वो पांच मिनट से दस मिनट का टाइम डिसाइड करेगा आप उस पर्टिकुलर पोस्ट के लिए रेडी हो या नहीं हो. इतना ही डिफरेंस है. पांच मिनट में आप वहां से इधर आओ, ये डेस्क से उधर आप बैठे हो, इधर से मैं बैठा हूँ, पांच मिनट डिसाइड करेगा आपका डिस्क्रिप्शन, आपका कॉन्फिडेंस ये डिसाइड करेगा कि आपको इधर आना है कि उधर ही बैठना है. ठीक है? Yes sir, no sir, ये सब कुछ करता है, ऐसे करता है कि उसका वो है, उस प्रोफेशन में उसका रिक्वायरमेंट इसलिए कर रहा है. आपके प्रोफेशन में कैसा कुछ पुलिस और आर्मी का रहेगा तो आपको स्ट्रेट बैठना है, no need to use your hand movement and facial expression.
हम्म.
लेकिन अब अदर में जा रहे हो, आप IT में जा रहे हो, you can use hand movements. और हैंड मूवमेंट मतलब नॉर्मली यूज करना, कराटे नहीं यूज करना.
<laughs> सध्या आता तिघ तिघ जण सरांचा इंटरव्ह्यू घेणार आहे इथं. हे बाकी काय फोन गेले काही जण, म्हणजे रेग्युलर नव्हते ते जण. <laughs> लय अवघड आहे असं. आता भरपूर मजा येणार आहे इंटरव्ह्यू घ्यायला बी आणि द्यायला बी. तिघ जण देणार, दोन मुली एक मुलगा. हे सरचा.
तर इथं आम्ही सर्वांना सरचा इंटरव्ह्यू घेतला. सर म्हणले दाखवू नका इंटरव्ह्यू, कारण की सरला नाही आवडणार. तर त्याच्यामुळे सरचा आम्ही इंटरव्ह्यू घेतला. त्याच्यानंतर.
तर सध्या आता दहा मिनिटाचा ब्रेक दिलेला आहे सर ना, कारण की ह्याच्यानंतर आता आमचे म्हणजे ज्याला ज्याला इंटरव्ह्यू द्यायचा त्यांना देऊ शकता, असं काही नाही. ते इथून पुढे तर ठीक ठीक आहे, ह्याचा मॉक इंटरव्ह्यू घेऊ आपण. आज लय मजा येणार आहे. थोडे नर्वसनेस जाणवते मला.
Confidence, confidence.
फुल कॉन्फिडन्स मला.
दिल में जिगरा होना चाहिए.
दहा मिनिटाचा ब्रेक दिला, त्याच्यात आम्ही थोडं इंटरव्ह्यूची प्रॅक्टिस करतो. हा, माय कमी हात नाही पुढे घ्यायचा. तर आम्ही थोडी प्रॅक्टिस करत आहोत मधात. चालू कर फक्त त्याला, थोडी प्रॅक्टिस चालू आहे मधात. तर थोडी इंटरव्ह्यूची प्रॅक्टिस मी केलेली आहे. थोडं बसलो, बघितलं बोलून येते येते कॉन्फिडन्स येते काय जिगरा. पोरं आता सध्या मागं तेच करत आहेत इंटरव्ह्यूची प्रॅक्टिस. मजा खूप येत आहे, थोडं नर्वसनेस होत आहे पण होईल. सर समोर थोडं जास्त होईल, आपले पोरं आहेत म्हणून हाय कॉन्फिडन्स. तेव्हा आपण मी इंटरव्ह्यू द्यायला it's okay नाव. तर आता ह्याच ह्याचा थोडा मॉक इंटरव्ह्यू घेतो आम्ही.
So, introduce yourself, Aditya. My name is Aditya. I am my uh, B C A degree uh, final year pursuing in uh, Pune College, affected by Savitribai University in Pune.
तर आता आम्ही जाणार आहोत थोडं बाहेर, खाऊन येऊ थोडा. तर बघूया आता कसं वाटतं. मी आज कसं वाटतंय, आज कसं वाटतं मी तुम्ही नक्की सांगा मला की मी पहिली बार इन केलेला आहे, म्हणजे शर्टिंग केलेला आहे, Tucking केलेली आहे.
Today is the day we don't know.
सर सर जसं मला टकिंग केलेली आहे, थोडा जॉकेट नाही आता समजा, पण चालेल आपल्याला.
Well, well tucked, well.
आपण कॉलेज लाईफ मध्ये आहोत तर सर्वच चालेल आपल्याला. आता थोडं जाऊ मग आपण बाहेर फिरायला. <laughs> गाडीचा जीर मारते. अरे कपडे खरे बाबा प्रोफेशनल माणसाचे,
फोडून टाकीन मग काय
सगळे प्रोफेशनल दिसत आहेत सध्या तर. आता आम्ही सध्या वडापाव खायला आलो इंटरव्ह्यूच्या जायचं टायमाच्या पहिल्यांदा, कारण की सर इंटरव्ह्यू घेणार तुम्ही पाहिलंच. आम्ही आता थोडी प्रॅक्टिस केली, भीती तर गेलाय पण थोडा पोटात आग पाहिजे.
आज ना थोडंसं काहीतरी खायचं मला, खायची इच्छा नाही.
पोटात पडलेलं पाहिजे.
<laughs> तेच आग.
नाही तर मग भूक लागेल. आपले आपलं जे मेन इंटेन्शन आहे ना इंटरव्ह्यू द्यायचं, ते सोडून भूक भूक लागेल ना यार, करा लवकर काहीतरी, मला जायचं जेवायला, असं होईल.
हा हा म्हणजे थोडं रिलॅक्सिंग माणूस.
बाबा एक एक वडापाव रिलॅक्स होईल माणूस. तेच ते रिलॅक्स, पूर्ण रिलॅक्स पाहिजे.
तर आता वडापाव खाऊन झालेला आहे अशाच प्रकारे. थोडा ज्यूस प्याला, कारण की म्हणलं थोडा नरडा बी फ्रेश हो. तर आता सर आलेले आहेत म्हणून आपण निघूया मग मस्तपैकी.
आपके इंटरव्यू में एक क्वेश्चन होता है, अगर आप इंग्लिश आपको नहीं आ रहा है और आपको लैंग्वेज स्विच करना है, परमिशन लेके स्विच कर सकते हो, बट एक ही बार परमिशन लेना, हर क्वेश्चन का परमिशन, एक बार परमिशन मिल गई it's okay.
हम्म
अब मेरे आप खुद से आओ, खुद से आओ, पहले तो दो लोग आओ मेरे साथ, सर भी रहेंगे, दो लोग को इधर आके इंटरव्यू लेने के लिए। आप एक्सपीरियंस हो, हम लोग सिर्फ दो लोग का इंटरव्यू लेंगे, बाकी का आपको ही लेंगे, स्टूडेंट स्टूडेंट लेंगे।
हम्म
जो इधर आएगा वो इधर आके बैठेगा।
आता तर आता होणार आहे हे इंटरव्ह्यू, इथून पुढे मग मग बघाय मजा येणार आहे.
अच्छा
हम्म
एक्चुअली मैं इसमें कंफ्यूज।
Speaking, uh, drawing, painting. It's my hobby. And uh, my skill is uh, I am
तर आता एका मुलीची इंटरव्ह्यू घेऊन झाला, आता होती माझी बारी. तर बघूया आता इथं काय होते माझं स्टेजवर.
Uh, myself is Vijay Vijay Bhatt and uh, I am belonging in the uh, Gangakhed, that area known in Marathwada, and uh, uh, I am suddenly now living in uh, Sawantwadi, and uh, because of uh, in education and uh, less education in uh, my area, and uh, here Pune is uh, made uh, known that Pune is known that uh, education. That reason I was uh, I,
Vijay, right? Vijay, tell me something about Gangakhed. What is the specialty of Gangakhed?
uh, my Gangakhed is uh, very famous for uh, uh, kalam and to everyone knows uh, very, very favorite uh, uh, item that uh, uh, that uh, known kalam, and the kalam is uh, to take uh, prasad, that known prasad, and uh, uh, the temple that known is the Balaji is very famous. First time uh, Balaji Devasthan is uh, for Gangakhed, and uh, uh, that time the Balaji is uh, uh, going to Tirupati.
Okay. Vijay, who is your role model?
My role model is uh, Sandeep Maheshwari.
Sandeep Maheshwari. Tell me something about him.
Sandeep Maheshwari is a uh, very motiv- motivational uh, person, and he motivates everyone to how to uh, learn, and uh, uh, this time uh, to do not uh, uh, de- depress and uh, to uh, target your achievements, uh, target your achievements, uh, uh, to schedule your time and uh, follow them.
And goals.
तर इथं माझं सध्या इंटरव्ह्यू कंटिन्यू चालूच असतंय की त्याच्यामध्ये सर म्हणजे इथं इंटरव्ह्यूला मी जातो सर्वात पहिल्यांदा सर समोर, आणि त्याच्यात म्हणजे फुल्ली कॉन्फिडंट होऊन तो जातो मी, पण कॉन्फिडंटनं बोलतो बी त्याच्याचप्रमाणे, पण थोडं इंग्लिशमध्ये बोलताना कधी बोललेलं नसतं आणि इंग्लिशमध्ये कॉमनली, त्याच्यामुळं थोडंसं मला प्रॉब्लेम येते इंग्लिश बोलताना, पण मी कॉन्फिडंट फुल्ली बोलतो. नंतर सर सांगतात बी, पहा आता पुढे काय होतंय.
Four qualities होनी चाहिए. हाँ, लेग आपके नॉर्मली आप ऐसे बैठे, उतना ज्यादा डिस्टेंस नहीं, it should be straight, it should be straight, ऐसे नहीं होना चाहिए, ठीक है? टैपिंग वगैरह नहीं कर रहे थे, it is like this. Okay fine. Next question जैसे पूछते हैं, नेक्स्ट क्वेश्चन जैसे पूछे स्माइल करके आपको स्टार्ट करना है, ठीक है? अदरवाइज ऑल को कॉन्फिडेंस उतना है. यस, नेक्स्ट कौन आ रहा है? लास्ट, मैं इसके बाद मैं लेता हूँ. यस.
तर इथून पुढे आमच्या वर्गातल्या सर्व जणांचे इंटरव्ह्यू घ्यायला चालू असतं. तुम्ही फक्त पाहत राहा कशी मजा येते ते. मी बसलेलो असतो इंटरव्ह्यूवर म्हणून.
My name is Mansi Mumbai.
I live in Talegaon Dhamdhere. I am twenty years old. Uh, about
What is your dream? What is your dream?
My dream is to get a uh, reputed, get a job in a reputed company like this. And also, uh, I have uh, recently uh, learned, started to mention is good problem solving skill.
तर आता माझा इंटरव्ह्यू तर झाला, सध्या दुसऱ्याचा बी झाला, आता आहे सगळ्यात जास्त.
Yes, हम लोग कभी किसी को मिलता है लेकिन फर्स्ट टाइम जब हम मिलता है ना,
नाही नाही. एवढी ऑडियन्स आहे सध्या आमची.
कम्युनिकेशन हम लोग यूज करता है फुल तो yeah great, fabulous, fantastic, obviously sir, we are working on it. What are your expectation from us?
तर हां, आता येते खरी भारी सूर्याची. सूर्यशी जो की माझ्यासोबत कंटिन्यू असतो, तुम्ही पाहतच असता ह्याला. आणि ह्यो फुल्ली बोलतो एकदम इंग्लिशमध्ये प्रॉपरली, पण थोडा कॉन्फिडन्स कमी असतो.
इंटरव्यूअर का वॉइस ना कभी भी उसका होना चाहिए. अगर आप किसको डराओगे वो ही आपको डरा रहा है. आपको मेरे पास कोई क्वेश्चन ही नहीं है पूछने के लिए. वॉइस के ऊपर वर्क करना नहीं होना, direct indirectly thank you, sorry नहीं बोलेगा, sir I don't know, sir I don't know, sir I don't know. आपने ऑलमोस्ट तीन क्वेश्चन हुआ है, sir I don't know. और अगर आप और जो आता है उसका चले जाता है, समझ रहे हो ना, ऐसे होता है. ओके, ऑल गुड, क्या बोल रहे सर?
तर झालेला आहे आता सध्या कार्यक्रम.
Question that how to control our emotions.
तर आता झालं जवळपास, आता काय राहिलं सर? जाऊ द्या, जाऊ द्या म्हणा आता.
तर आतापर्यंत संपले, आता फोटो काढायचे. आवडेल दोन शब्द बोलतील.
हे सगळं करू शकतो. आपले स्किल, आपले विकनेस, आपली ताकद जे आहे ना, आपल्याला फक्त आहे ना ते नव्याने कळायला पाहिजे ना, आपली ग्रोथ कशी होईल हे सरांनी कळून दिलं. सर, तुम्ही पण खूप छान आम्हाला मार्गदर्शन केलं, त्यामुळे.
तर सरनं आम्हाला कसं traning केलेले असते ते आम्ही आता एक एक करून सांगतो.
गुड आफ्टरनून सगळ्यांना. अ, तर आज आपला अ, जवळपास अ, सगळं जे इंटरव्ह्यूचं जे काही सरांनी आतापर्यंत शिकवलं, अ, त्यात अ, मला तरी अ, खूप काही शिकायला भेटलं. अ, तुम्हाला भेटलंच असेल, अ, तुम्ही पुढे बोला नाही म्हटलं तर.
तर मी विजय आणि कॉलेजने सगळ्यात मोठी ऑपॉर्च्युनिटी दिली, कार्यक्रम घेतला आपल्या कॉलेजमध्ये. इंटरव्ह्यू म्हणजे कंपनीत गेल्याच्या नंतर काय व्हायला पाहिजे, काय नाही, आपण सेटअप कसा केला पाहिजे, कॉन्फिडन्स कसा पाहिजे, हे प्रोग्राम आयोजित केले त्याच्याबद्दल कॉलेजचे बी आणि सरांचे बी मी अं, आभार मानतो. आणि ह्याच्यानंतर पहिल्यांदा दोन तीन कार्यक्रम झाले, पण त्याच्यात तेवढं काही सांगितलं नाही, म्हणजे आपलं इंट्रोडक्शन कसं द्यायचं, काय द्यायचं ते मॅडमना सांगितलं. नंतर सरांनी सांगितलं, विकास सर होते, त्यांनी काही सांगितलं, अकाउंटिंग सांगितलं ते. त्याच्यानंतर सर आले, पहिल्यांदा मिर्झा असं बेग सर आले, नंतर दुसरे सर आले. तर सगळ्यात नंतर ते मला आता नाव याद येत नाही. विकास
हरजीत, हरजीत सर.
सर ना मला सगळ्यात जास्त सरचा आवडला म्हणजे ॲटिट्यूड. सरचा ॲटिट्यूड पाहून माझ्यातच एवढी उत्सुकता जागृत होते की सांगूच नाही. तुम्हाला बी होत असं मला असं तर वाटतंय.
हो.
कारण सरला पाहिलं की ऑटोमॅटिक आता आपण किती लेझी झाला असला, झोप येत असली, सरला पाहिलं की माणूस वाटतं की खाली झोपलेला असला तर उभा टाकावा आणि सरकडेच पाहत राहावं, असं सर ॲटिट्यूड न बोलतेत. आणि म्हणजे ते त्यांच्यात फुल्ली स्माईल आहे बोलण्याच्या बाबतीत आणि एवढी स्माईल कुठंच बघितली नाही, एवढा ॲटिट्यूड. आणि त्यांना पाहिल्याच्या नंतर आपण झोपलेला माणूस आणि उठत असला तर मग म्हणायचं समोरचा माणूस किती कॉन्फिडंट आहे. आणि त्यांना पाहून म्हणजे हे ॲटिट्यूड असं आपल्याला समोर जाऊन अं, पाहायला भेटायला पाहिजे. व पुढे सरून कंपनीत इंटरव्ह्यू कसा घेतात काय नाही हे समजून आपल्याला सरनं त्याची ट्रेनिंग घेतली. आपण इथं आपण सगळ्यांनी घेतले व ती समोर इंटरव्ह्यूचा काय एक्सपिरियन्स राहतो, जो घेतो घेतो त्याचा दोघांचा एक्सपिरियन्स काय राहतो ते सरनं आपल्याला सांगितलं, समजलं काय होते काय नाही, कसं राहायचं, टेकिंग कशी करायची. मी तसं तर तुम्हाला सांगतो, मी आयुष्यात पहिली बार मी टेकिंग केलेली, त्याच्या पहिले कधी केलेली नाही. तर हे सगळं काही सरनं सांगितलं, हे अं, सांगितल्याबद्दल मी सरचे धन्यवाद करतो आणि हे इथं संपवतो.
माझं नाव आदित्य डंगरे. मी कॉलेजचा आभार मानेन की हा कार्यक्रम घेतला. आपलं कॉलेज सतत कार्यक्रम घेत असते, आपण सगळ्यांनी आलं पाहिजे, कार्यक्रम अटेंड केले पाहिजे. मी बाबाई सरांचं धन्यवाद करतो की त्यांनी एवढं समजून सांगितलं, त्यामुळं मुलं आली सगळी. मी हर्षद सरांचा धन्यवाद करतो, हर्ष हर्षित सरांचा धन्यवाद करतो.
माझं नाव ऐश्वर्या संदीप रामटे. मी S Y B C या क्लासमधील आहे. अ, सर्वात प्रथम मी आपले बाबळे सर यांचं अ, आभारी आहे आणि अ, हर्षद सर आणि हरजित सिंग यांची आभारी आहे. सर, तुम्ही खूप छान.
<laughs> गजब.
तुम्ही जे शिकवलं ते आम्ही thank you sir. मैं आपके लिए कुछ करना चाहती हूँ. काय?
डान्स. <laughs> तुझा आवाज जरा कडक आहे.
Good morning everyone.
एवढं. <laughs>
यावर्षी मी व्यासपीठावर मान्यवर तसेच वाबळे सर, तसेच हर्षद सर, तसेच हर हरजित सिंग सर यांचे सर्वप्रथम मी आभार मानतो. हे जस्ट आता जो प्रोग्राम झाला त्याला एक माझा पर्सनल ओपिनियन असा आहे की मला यायचंच नव्हतं खरं. जस्ट मी पहिल्या दिवशी आलतो, पण एक युनिक गोष्ट काय माहिती का प्रोग्राममध्ये, आणि ती माझ्या हर्षद सरांची इतकी एनर्जेटिक आहे ना, दुसऱ्या माणसाने एक, अं, त्यांची फ्रिक्वेन्सी मॅच होती. नाही लाईक दिस पर्सनॅलिटी.
चल चालू.
आमच्या सॉंगचं नाव आहे मॅगी मनी.
आम्ही ते रिप्रेझेंट करतो.
हां.
ऊपर जस्ट खावे के हो, आकर ना छावे के हो, पकौड़ा चले सब खावे के हो, फ्लोर पे आग लगावे के हो, नाचो सब स्लोली स्लोली हो. I like तेरी चनिया चोली, I like money. मेरे साथ लड़कियों के साथ कैश खिलवा के चोलिया केम छो मजा मान. जेब थोड़ी थोड़ी भरी है, बाहर देखो एक लंबी गली खड़ी है, जो भी चलता है कांधे से टाइम से उसे मिली कोई खड़ी है. हम आगे सब पीछे, अब दुनिया जीते के नीचे, तेरे भाई की फोटो हर लड़की अपने फोन में खींचे. केम छो मजा मान.
सर सोबत सोलो फोटो काढून मस्त इंस्टाग्रामवर स्टोरी टाकायची आहे.
आणि मी परत सरांचा आभार मानतो. सर, तुम्ही खूप मदत केली आणि इतके दिवस कोणच येत नाही, तुम्ही आले आणि सगळ्यांना सांगितलं एवढं, त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार सगळ्यांतर्फे परत एकदा.
पोरांनी उत्तम तिकडे तिकडे दाखवून सर सेल्फी काढत आहेत. तसं तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता, सर खूप पॉप्युलर आहेत. बघू शकता फक्त सरच्या फेसवर किती स्माईल येते. बस कर बस.
Like, share and subscribe.
हा, ओके.
Yes, तो म्हणतोय वो आपके आपके सर बैठे थे ना, आप तो म्हणतोय. यस, आपके सर बैठे हुए थे, इसलिए मैंने बोला. Okay sir, bye, take care. Okay, once again love you all, see you soon. If you selected, once again love you to all. Okay, bye, take care. Thank you sir, all the best.
Thank you sir.
Thank you sir.
तो सर आप जा रहे हैं,
गाड़ी के पीछे भाग रहे.
रो रो रोने का एक्शन करो, रोने का एक्शन करो, रुमाल रोको.
सर फोन लय गरम झालेला आहे आता सध्या.
सर जा रहे, रेडी सर, सर मत जाओ
सर पोर रडत आहेत.
सर, जा रहे, बहुत अच्छे हैं सर.
तर सध्या आता सर घरी गेलेले आहेत. हा, मस्त सरनं शिकवलं आणि जे काय मी बोललो ते तर तुम्ही पाहिलंच असेल सरच्या बाबतीत. म्हणजे सरनं कसं शिकवलं, काय शिकलं, सरनं चांगली इन्फॉर्मेशन दिली आम्हाला, चांगलं चांगलं सांगितलं सरांनी आम्हाला.
हॅलो.
तर आता हे व्हिडिओ लई लॉंग झाला आहे, तर मग मी हे व्हिडिओ इथं इथपासून थांबवतो, कारण की तुम्हाला बी लई लांबवर खेचायचं मला आज भरपूर काम आहेत मला.
काही सुटोची काही हा काही
तसं तर तुम्हाला नंतर बोर होऊ नये.
काही कोण मग
तर इथपासून तुम्हाला हे व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट बॉक्समध्ये.
म्हणजे टाइम लागे हा जरसे थांबलो.
मग आपण भेटूया उद्याच्या एका नवीन व्लॉगमध्ये, कारण की लवकरच शिवजयंती येणार आहे, त्याचा एक व्लॉग चांगलाच येणार आहे प्रकारे, तर तो तो व्लॉग बघायला विसरू नका.
औ
भेटूया मग उद्याच्या एका नवीन व्लॉगमध्ये.
म्हणजे आप पीएमटी करता थांबेल.
तर.